मी येतो. बॅग सारखं घ्यायचं का मीरा?
नको.
तेच करावं लागेल आता.
होता हार्ड पार्ट होता.
हा.
तो हार्ड खरंच हार्ड होता का?
काय?
तो पार्ट त्याच्यापेक्षा हार्ड. हे वाव.
चल चल चल.
अरे बाबा, पकड रे मला तू. दादी पादी किती वाजले?
आदल्या रात्री ठरलं की पहाटे लवकर प्रबळगड ट्रेक करायचा. मांगल्य, त्याचे दोन मित्र, एका मित्राचे बाबा आणि हे. पण मीराने हट्ट केला की तिलाही जायचं आहे. हो नाही हो नाही म्हणता तिला नेण्याचा निर्णय घेतला. याआधी तिने ब्रह्मगिरी, कडेपठार असे छोटे ट्रेक केले होते, परंतु प्रबळगड येथे एक बोल्डर सेक्शन आहे जो अनेकांना थोडा कठीण वाटतो.
जाऊ बाबा.
तो गृहीत धरता मीराला नेण्याचा निर्णय विचारपूर्वक घ्यायचा होता आणि तो होकारार्थी घेतला सुद्धा.
पॅनोरामा मस्त रे. बघूया ट्राय करून बघूया.
Let's go Meera, come on. चल चल चल, आरामात.
तसाच आहे का अजून? तसाच आहे.
मीरा फुटबॉल खेळत होतो.
चालेल मला, मला काय नाही वाटत ना, काय नाही वाटणार मला, प्लीज.
तू तू फक्त बोल, तुला इथेच ठेवून जाईन मी.
काय बोलली मी? मी जाईन वर.
हा.
ऐक ना.
व्लॉग बनवतेस ना?
अरे हा.
हा.
आय, आपण आज
चला चल चल, थांबू नको, आली मोठी.
बोलायचं होतं.
हा, मग बोल ना.
काय बोलू?
काही बोलू नको. तुझ्या मनातल्या भावना समजलं मला.
अरे
तुझ्यापर्यंत पण पोहोचला होते मग फर्स्ट व्लॉग आज.
फर्स्ट नाही, हा पाचवा ब्लॉग आहे.
नाही, हाच आपण पहिला डगू.
सगळ्यात बेस्ट.
वू, नाही, हा लास्ट टाकू ना. पण लास्ट कडून येणारच नाही.
सांगायचं ना, पुढे आतमध्ये घेतलं असतं.
सही आहे, सही आहे.
वरती कोणतरी आहे का तिकडे?
हो.
कोण आहे?
माणसं.
मीरा, इथे जायचं आहे आपल्याला कधीतरी, आज नाही.
आता मला वाटलं.
कलावंतींनी.
कॅम्पिंग साईट मस्त इथे.
तेव्हा बाबा तो व्ही शेप तिकडे आहे. तिकडून ते मोठे दगड सुरू होतात.
हा यार,
बोलतोय काय मी, आपल्याला तिकडून जायचंय.
ए.
पूर्ण रिसॉर्टच बनवून ठेवलं इकडे.
हा ना, मस्त भारी. फुल फॅमिली.
बिझनेसची.
ॲब्सोल्युटली लावा, बाकी काही नाही आहे.
हो.
तिथे विचारलं, ती बोलली अजून तुम्हाला पाऊण तास झालं म्हणे या रोडने. आता आपलं तर क्लिअर आहे.
स्ट्रेट आहे.
कसं व्हर्टिकल आहे बघा क्लाइम्बिंग.
बेकार आहे, जमायचं काय?
<laughs> नाही नाही, ते जमेल हो चढणं म्हणजे.
लुट फुट गया, लुट फुट गया. आणि मग काय?
झोपले आहेत ना.
तिघं जण आहेत.
मॅगी खाऊन.
परत पाहते.
वा, मस्त आलाय. माझं पण काढ, माझा डीपीला ठेवायचं.
हा सही आहे का पण?
मस्त पॅच आहे तो, मजा येते तिकडे. बघू मीरा मीरा काय करणार.
अरे काल बाबा, काल स्वप्नील काका भेटलेला.
हम्म.
ते सगळे मुलं दिसत होते खाली.
अजून किती आहे?
अजून आहे.
ए, ह्याच्यावर आता सपाट आहे.
आलंच आलोच.
हो.
आणि हे काय?
कुठे?
हे बघ. उद्या मी स्कूलला जाऊ की नको?
<laughs>
सगळ्यात मोठा प्रश्न आहे हा.
Universe wants to know this.
आडा झाला म्हणून तो तुला सोडून गेला.
गळ्यात असा लॉकेट घालायचा, लॉकेट. हेरम तो हॉस्टेलला गेला वाटतं.
तो चौथी नंतर दिसलाच नाही.
हा, हॉस्टेलला गेला तो.
चला मीरा, थांबायचं.
चल.
तोच बर्फातला फोटो अजून आम्ही बघतोय.
<laughs>
ए, इकडे इकडे, तिकडे नको जाऊ.
अरे खूप आहे.
हे नाही नाही, तिकडून जा मंगल.
हा चल.
त्या बाजूने, त्या बाजूने.
अरे अरे
महादेव महादेव.
अरे अरे.
मीराला ती उतरवणं मोठं काम आहे.
नाही, उतरेन मी बरोबर, उतरेन बरोबर. ए चुप.
नाहीतर मंगल्या पॅराग्लायडिंग करू वरून आपण.
हा, डायरेक्ट उडी टाकायची खाली. चल.
दादूचा
आलो मीरा, ऑलमोस्ट पोचलो आपण आता.
दादू, तुला काय माहितीये का?
काही नव्हतं मराठीत. मला पाचवी नंतर काम पण येऊन काय शिकवायची नाही.
ए मीरा, नको ग तसं करू.
आलं हे बघ.
प्रॉब्लेम.
मांगल्यचे जुने ट्रेकिंग शूज नेमकेच मीराला झाले, पण समिटवर पोहोचताच एका शूजचा सोल निघाला. देसी जुगाड केला आणि सोलला लेस बांधून घेतले. थोड्या वेळात दुसऱ्या शूजचा सोल निघाला. जुगाड तोच केला, परंतु तो टिकला नाही. लेकीनं सोल नसलेल्या शूजमध्ये गड उतरण्याचा पराक्रम केला, तो कसा ते पुढे पहा.
सीधा तो शादी के बाद ट्रेकिंग आएगा ना.
हे माझं शू आहे.
Mango mango mango.
ए, हे मला बरोबर होते.
हळू बोल.
ना तू होती का? काढ.
मीरा हे बाबा
हे एक काम कर, हे मार पण खाल्ला तिचा.
ये कितना किलोमीटर है नीचे से?
दीदी बोलण्यावर मार खाल्ला, विचार कर.
तिच्या अंड्याचं झाडी.
मी व्हेज खाते हो, हे बघा.
कोण?
हे नोया बाबा.
मोये मोये झालेला आहे तुझा.
का पण?
इंडियन जुगाड.
मोये मोये.
चल इकडे येऊन काय नाचते?
ही तेवढी
जा राजवाड्यात जा राणी.
हे राणी आहे.
आणि ते पण रायपूरचं.
राणीला एवढं चालायला लागतं.
<laughs>
आइए पधारिये चढिये.
कुठे आहे? हे काय हे हे काय दरवाजा होता का?
छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मनिष्ठ.
पाटी राजवाडा म्हणून लागली, पण मला असं वाटतंय धान्याचा कोठार असणार आहे. त्याला दरवाजा नाही आहे, एक फक्त छोटीशी खिडकी आहे. तर आपण खरं कौतुक तुझंच ग बाई. काय शूजचं झालंय बघा, दोरीने बांधून ठेवलाय सोल. आय ग,
नवीन कधी घेणार शूज?
अरे लगे.
आता शूटिंग करायला. अयो कर कर.
वरून उड्या मारीत चालाय पाय.
अरे एकदम मस्त हे मुंबईची आदिवासी.
बाबा प्लीज नको ना यार. अरे काय आहे? तुला पण असं बांधू का असं पायात?
नाही, आता इनफ होईल ना आता?
हम्म.